कोकणातील डोंगरदऱ्यांनी वेढलेलं छोटंसं गाव, पण काम मात्र मोठं. आज आपण जाणार आहोत मंडणगड तालुक्यातील गोठे या गावात. या गावाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानमध्ये सामील होऊन जे परिवर्तन सुरू केलं आहे ते खरंच प्रेरणादायी आहे. गावाची स्वच्छता, पाणी व्यवस्था, ग्रामविकास आणि लोकांचा एकत्रित सहभाग हे इथे प्रत्यक्ष पाहायला मिळतं. चला तर पाहूया गोठे गावची प्रेरणादायी कहाणी. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत मंडणगड तालुक्यातील गोठे या गावामध्ये. मी सुद्धा खूप वर्षांनी जाणार आहे. तर चला पाहूया गोठे गाव कसं आहे आणि तिथे काय आपल्याला नवीन पाहायला मिळतंय. आता मी गावातून निघालो, जवळजवळ गावापासून जवळजवळ 3 किलोमीटर दूर आलेलो आहे. हे बघा रस्त्याला. तर गोठे गाव आमच्या गावापासून जवळजवळ 10 किलोमीटर अंतरावरती आहे. तर हा रस्ता आहे तो मंडणगडला जातो. इकडे या बाजूला केळशी, बानकोट, वेळास या बाजूला जाता येतं. तर आपल्याला जायचं आहे इकडे वरती. तर देवाऱ्यातून फाटा आहे गोठे गावाला जाण्यासाठी. तर चला जाऊया आता. तर आता आपण देवारेमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इकडे देवारेमध्ये पोहोचल्यानंतरला आपल्याला या रस्त्याने जायचं आहे. इकडे जातो इथं गोठ्याला रस्ता. इकडे हे कॉलेज पण सुटलेलं आहे देवारेचं. हे बघा कॉलेजची मुलं येत आहेत. तर बघा या गावाला रस्ता जाणारा अगदी आता नवीनच बनलेला आहे आणि चांगला रुंदसुद्धा आहे. हे बघा इकडे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, या योजनेतून हे सर्व रस्ते बनलेले आहेत. इथे बघू शकता 2024मध्ये काम पूर्ण झालेलं आहे. तर मंडळी, पुढे आल्याच्या नंतरला इथे मला काहीतरी वेगळं पाहायला मिळालेलं आहे. तर आमच्या या परिसरामध्ये अशा प्रकारे हे अजूनपर्यंत नाही आहे. तर काहीतरी नवीन इथे करण्यात आलेलं आहे. रस्त्याच्या दुतर्फा इकडे ना जे लोकल प्राणी आढळतात तर त्यांची माहिती देण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हा इथे बोर्ड आहे, ग्रुप ग्रामपंचायत गोठे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. आणि इथे रॅबिट सस्याची माहिती दिलेली आहे आणि त्याची माहिती बघा, वैशिष्ट्य, आकार, अन्न, प्रजनन, संवर्धन, निवास, आयुर्मान कशा प्रकारे असतं ते सगळी माहिती दिलेली आहे. तर हे काहीतरी नवीन आहे. तर चला पुढे जाऊन आणखी पाहूया. इकडे बोर्ड आहे भारद्वाज पक्षी, तर या पक्षाबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा ह्या लोकल पक्षी आहे इकडे खूप आम्ही इकडे लोकल भाषेमध्ये याला कोकम कोंबडा म्हणतो. आणि आता मंडळी ना काजूना आता मोहर आलेला आहे. इकडे बघा हे काजूचं झाड आहे आणि काजूच्या झाडाला आत्ता मोहर आलेला आहे. काही दिवसांनी याच्यावरती काजू होतील.
तर बघा, थोडंसं पुढे आल्याच्या नंतरला आपल्याला एक गाव लागलेलं आहे. तर हे गाव आहे धामणी. तर बघा, सुंदर असं हे गाव दिसतंय. घरं बघा छान अशी दिसतात, बरीचशी कौलारू घरं आहेत. खूप सुंदर असं हे गाव आहे, धामणी गाव आहे. तर मंडळी, आता मी देवारीपासून जवळजवळ 3 किलोमीटर, 3 ते 4 किलोमीटर पुढे आलेलो आहे. मात्र इकडे ना रस्त्याला मला एक माणूस दिसलेला नाही. पूर्वीच्या काळी काय असायचं की रस्त्याने कोणी ना कोणीतरी चालताना दिसायचं. आता मात्र एक मला माणूस नाही भेटला चालताना. ही पोरं शाळेत जातात का? गावात इथे कुठे काम करतात त्या गावच्या शाळेमध्ये जातात? बोरखतमध्ये? अच्छा अच्छा. ए बाबू, येतं का लिहिता वगैरे येतं का तुला? येता? तुझं नाव लिहू शकतोस? अच्छा, नाव काय तुझं? नाव काय? नाव काय तुझं? स्वप्नील. आणि त्याचं तुझं रे? तू काय? शुभम. तू स्वप्नील काय म्हटलास? <laughs> हे बघा, आज तुमची सुट्टी आहे वाटतं. सुट्टी. अच्छा, कुठून आलात तुम्ही कामाला? कामाला कुठून आलात म्हटलं? इंदापूर. अच्छा, हां. पुढे आल्याच्या नंतरला इथे एका ठिकाणी ना अशी या जागेमध्ये थोडीशी लागवड केलेली आहे काजूची, आंब्याची, इकडे थोडीशी नारळाची लागवड आहे. होप की हे गावातीलच कोणा व्यक्तीचे असेल. जागा एकदम मस्त आहे. हे बघा, अशा प्रकारे उघडी अशी जागा आहे. उघड्या माळरानावरती अशा प्रकारे जागा आहे. आणि हे तुम्ही इथे काय सेल्फी पॉईंट बनवताय? अच्छा, हे बोरखत गाव ना? अच्छा, इकडे जायचं आहे तर बोरखतला, गोठे बंदरवाडी आणि गोठे. अच्छा, तुम्ही कुठले? बोरखतचे. तर मंडळी, आता आपण गोठे गावामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. तर सुरुवातीलाच आल्याच्या नंतरला इकडे जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे.
तर मंडळी, आता आपण येऊन पोचलेलो आहोत गोठे या गावामध्ये आणि आता ग्रामपंचायत गोठे या ठिकाणी आपण आहोत आणि आपल्यासोबत आहेत सर्व ग्रामविकास अधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि इतर पदाधिकारी. तर आपण त्यांच्याशी आता बोलूया.
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी श्री दीपक गणपत टेमकर, ग्रुप ग्रामपंचायत गोठे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान 2025-26मध्ये आमच्या ग्रामपंचायतीने सहभाग घेतलेला आहे आणि या अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबर 2025पासून या अभियानाला सुरुवात झाली. 31 डिसेंबर 2025पर्यंत हे अभियान राबवलं जात आहे. यामध्ये आम्ही ज्या अभियानाच्या दृष्टीने जे शासनाने उपक्रम ठरवून दिलेले आहेत त्या सर्व उपक्रम पूर्ण करण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करतो आहे. यामध्ये आतापर्यंत आम्ही अनेक अभियान उपक्रम जे आहेत ते राबवलेले आहेत. त्यामध्ये ॲनिमिया मुक्त गाव करण्यासाठी महिलांच्या रक्ताची तपासणी केलेली आहे. स्वच्छते अंतर्गत संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये आम्ही काम केलेलं आहे. आतापर्यंत पाणी अडवा पाणी जिरवा या अंतर्गत जलस्रोतांचं वृद्धीकरण करण्यासाठी आम्ही 25 वनराई, विजय आणि कच्चे बंधारे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये बांधलेले आहेत. यामध्ये महत्त्वाचा घटक होता तो म्हणजे लोकसहभाग आणि लोकवर्गणी. आम्ही मुंबई या ठिकाणी जाऊन या गावातील नागरिकांना आव्हान केलं आणि त्यांनी आम्हाला जवळजवळ आत्तापर्यंत 3.5 लाख रुपये लोकवर्गणी गोळा करून दिलेले आहे आणि त्याच्यामधून आम्ही लोकसहभागातून अनेक प्रकारची कामं हाती घेतलेली आहोत. त्याच्यामध्ये आम्ही विशेषतः म्हणजे धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण, त्याच पद्धतीने जैवविविधता या विषयांवरती आम्ही भर दिलेला आहे. पर्यटन स्थळाच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही भर घेतलेला आहे आणि ही कामं आम्ही लोकवर्गणीतून करत आहोत. गावातील सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही ग्रामपंचायतमार्फत आमच्या एकूण या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये 4 गाव आणि 7 वाड्या आहेत. त्या प्रत्येक वाडीमध्ये म्हणजे एकूण 7 ठिकाणी आम्ही CCTV कॅमेरे सुरक्षेच्या दृष्टीने बसवण्यात आलेले आहेत आणि ते योग्य प्रकारे चालू आहेत. त्याच पद्धतीने धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण केलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे लोकसहभागातून जी लोकवर्गणी गोळा झाली त्याच्यामध्ये आम्ही आपण पाहाल की रस्तोरस्ती ज्या ठिकाणी आपण पाहतोय त्या सिमेंटचे बेंचेस, एक चांगल्या प्रकारचे सिमेंटचे बेंचेस बसवलेले आहेत. प्रत्येक रस्त्याने येताना अगदी देवारेपासून ते अगदी आमच्या गोठे खलाटीपर्यंत, कळकवणे रस्त्याला आणि अगदी बोरखतपर्यंत आम्ही जैवविविधतेच्या दृष्टीने आपल्या भागामध्ये आढळणारे पशु, पक्षी आणि वृक्ष यांचं संवर्धन कसं करता येईल या दृष्टीने त्यांची माहिती जी आहे ती आम्ही रस्तोरस्ती त्या ठिकाणी प्रसारित केलेली आहे आणि त्याचा उपयोग जो आहे तो चांगल्या प्रकारे या ठिकाणी होत आहे. बेरोजगारांच्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी तरुणांसाठी बांबू लागवडीचं एक प्रशिक्षण आयोजित केलं होतं. त्याच पद्धतीने आम्ही लोकसहभागातून शाळांना डिजिटल करण्याच्या दृष्टीने स्मार्ट TV पुरवण्याचं सुद्धा काम जे आहे ते आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे आमच्या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये 21 बचत गट असून त्या बचत गटांना सक्षमीकरणाचं काम हे ग्रामपंचायतीमार्फत या अभियानातून मोठ्या प्रमाणावरती आम्ही केलेलं आहे. एक कळकवणे गावाचं उदाहरण सांगतो, त्या ठिकाणी नाचणी मोठ्या प्रमाणावरती पिकते आणि त्या बचत गटाने त्या ठिकाणी नाचणी व्यवसायाद्वारे आपल्या व्यवसाय हा बचत गटाच्या मार्फत सुरू केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अंजली महेंद्र घागरुम, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत गोठे. आमच्या ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सहभाग घेतलेला असून या अभियानात गावाच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. सर्व ग्रामस्थांचे आम्हाला मोलाचे सहकार्य आहे.
नमस्कार, मी संजय धांजू गुणाजी बोत्रे, ग्रुप ग्रामपंचायत गोठे उपसरपंच. आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आमच्या ग्रामपंचायतनी म्हणजे आमच्या ग्रामपंचायतमध्ये 5 गाव आणि 7 2 वाड्या अशा 7 वाड्यांची ग्रामपंचायत आहे. ह्या मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेमध्ये साती वाड्यांनी हिरेरीने भाग घेतला आणि त्या एक लोकसभा आणि लोकवर्गणी हा विषय तो शासनाने आम्हाला निकष लावून दिला होता. तो निकष पूर्ण करण्यासाठी आमची संपूर्ण बॉडी इथे न ग्रामसभा घेताना मुंबईला घेऊन जे लोकांनी 3.5 लाख रुपये लोकवर्गणी लोकसभागातून काही लोक रंगरंगोटी करतात, काही लोक म्हणजे तऱ्हेतऱ्हेची कामं करून जे आम्हाला सर्व ग्रामसेवक आमचे धामणी, बोरकत, गोठे, खलाटी सर्व गावातले ग्रामस्थ जे सहकार्य करतात त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही आज 5तल्या टॉप ग्रामपंचायतमध्ये आहोत.
तर नक्कीच तुम्ही छान प्रकारे काम करताय. मी आता येताना मला तुमचं काम दिसलं रस्त्या रस्त्याला, जे तुम्ही आता मगाशी सांगितलं की बोर्ड इथे म्हणजे इथे लोकल जे प्राणी आढळतात तर त्यांची माहिती, पुन्हा अशा प्रकारे कट्टे, ते सगळं छान प्रकारे दिसतंय तुमचं काम. तर नक्कीच जे स्पर्धेमध्ये तुम्ही सहभाग घेतलेला आहे त्यामध्ये नक्कीच तुम्हाला म्हणजे बक्षीस आहे ते मिळणार आहे. त्यासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही इकडे पाहू शकता अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत. ग्रुप ग्रामपंचायत गोठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. फेरीवाले विक्रेते यांना गावात फिरण्यास सक्त मनाई आहे. तर अशा प्रकारे बोर्ड सर्व ठिकाणी ठिकठिकाणी असे लावलेले दिसत आहेत. तर आता आपण थोडं गावात जरा फिरून येऊया. तर इथून गावाची सुरुवात होते. बघा, गावात जाण्यासाठी अशा प्रकारे पाखाडी अगदी नीट बांधलेली आहे आणि स्वच्छता पण दिसते. तर बघूया गावामध्ये गेल्यानंतरला आपल्याला समजेल. कुठे जात आई?
कुठं जाताय?
हो, काय काम?
कामाला. काम काय, आता गवत बीत काढायचं असतं ना.
अच्छा, तुमचं नाव कसं?
मंगेश महादेव महाडिक.
अच्छा, ग्रामपंचायतमध्ये काम करता.
हां, शिपाई.
अच्छा, अशी पाहिजे. या गावातीलच आहात तुम्ही की गोट्यातलेच?
हो, या गावात गोठे गोठे.
अच्छा, तर आपल्या या गावामध्ये किती तरी पण लोकसंख्या किती आहे?
लोकसंख्या आपली 283 आहे.
283.
हां हां.
अच्छा, तर बरीचशी आता म्हणजे मुंबईलाच राहत असते.
मुंबईला मुंबईला राहतो.
तर बघा, सुंदर अशी घरं रंगरंगोटी केलेली.
घरं सुंदर सुंदर आहेत. हे बघा, इकडे प्रधानमंत्री आवास योजनेमधली घराचं काम चालू आहे. हे सुद्धा त्यातलंच घर आहे.
होय होय, त्याच्यामध्ये.
अच्छा, सरकारी योजनेतून जी घरं मिळतात त्यांचं बांधकाम चालू आहे. प्रत्येक ठिकाणी CCTVs बसवण्यात आलेले आहेत नाक्या नाक्यावरती. तर बघा, ते चालू आहे, आपल्याला ते आता कॅप्चर करत आहे. पुढे आल्याच्या नंतरला इथे आहे गावचं हे मंदिर आहे. आजूबाजूने गर्द अशी घनदाट असं जंगल आणि रस्त्याच्या कडेलाच हे जुन्या पद्धतीचं मंदिर आहे आणि कौलारू मंदिर आहे. तर इकडे आता सुशोभीकरणाचं काम चालू आहे. बघा, JCB काम करतोय. इकडे सर्व सुशोभीकरण केलं जाणार आहे. हे पुरातन पारंपरिक असं कोकणातील जे मंदिरं असतात त्या पद्धतीचं मंदिर आहे. तर काही दिवसांनी हे नवीन सुशोभीकरण होईल, त्यानंतरला मग वेगळं काही चित्र असेल इथे. तर मंडळी, आता आपण थोडंसं पुढे आलेलो आहोत आणि येताना असा पूर्ण असा उतार आहे आणि रस्ता आहे ना पूर्णपणे रुंद आहे, त्यामुळे जरी खालून गाडी आली तरी साईड घेण्यासाठी एवढा रिस्क नाही. मात्र इथून जो आता व्ह्यू दिसतो ना तो जबरदस्त आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. ए बघा काय मस्त असा व्ह्यू आहे. तर त्यांचं इथे सेल्फी पॉईंट इथे बांधण्याचा प्रस्तावित आहे. इथून थांबून इथे जो व्ह्यू दिसतो ना जबरदस्त. इकडे माझ्या पाठीमागे जो तुम्हाला पाणी दिसतंय तर ही आहे सावित्री नदी. ही पुढे जाऊन बानकोटला समुद्राला मिळते आणि बानकोटची खाडी म्हणून ओळखली जाते. तर ही आहे सावित्री नदी आहे. किती मोठा म्हणजे किती मोठी आहे बघा, रुंद आहे बऱ्यापैकी. आणि त्या नदीच्या पलीकडे रायगड जिल्हा येतो आणि इकडे रत्नागिरी आणि इकडे मंडणगड तालुका, तर तिकडे रायगड जिल्हा. इकडे पहिल्यांदाच आलेलो आहे मी, जवळ असूनसुद्धा मी इकडे आलेलो नव्हतो. तर हे बघा, ताई बैलावरती वरण घेऊन चाललेले आहेत. तर या ठिकाणी सेल्फी पॉईंट बांधण्यात येत आहे. तर इथे कामकाज चालू करण्यात आलेलं आहे. हे बघा, इकडे काम चालू आहे आता सध्या, हे कामगार आहेत. तर इथे सेल्फी पॉईंट होणार आहे. चला तर ताई, thank you.
तर मंडळी, आता आपण गोठे गावातून पुढे आल्याच्या नंतरला पुढे बोरखत म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये कातळ शिल्प आहेत, ते पाहण्यासाठी मी आलो होतो. तर इथे जवळच या गावातील काका आहेत. काका, नाव कसं तुमचं?
प्रकाश जोशी.
प्रकाश जोशी. तर इकडे काका आलेत आपल्याला दाखवायला कातळ शिल्प. तुम्ही इकडे बघू शकता, हे इकडे हे कातळ शिल्प आहे. तर काका, हे आकार आता दिसत नाही व्यवस्थित, पण इथे हे चित्र कोणतं होतं म्हटलात?
वाघाचं.
वाघाचं चित्र होतं.
हां.
अच्छा, एकच हे कातळ शिल्प होतं इथे?
हो, एकच होतं हे.
अच्छा, मग हे तुम्हाला कधी माहिती पडलं म्हणजे?
म्हणजे बऱ्याच वर्षापासून ते माहिती आहे.
अच्छा, बऱ्याच वर्षापासून तुम्हाला माहिती आहे
हो हो, हे त्यांना नावच पडलं वाघ कातल म्हणून.
वाघ कातळ म्हणून. अच्छा, तर तुम्ही इकडे पाहू शकता अशा प्रकारे हे कातळ आहे. तुम्हाला बघा इथे हे बघा, हे कात शिल्प दिसत असेल थोडाफार आकार काढलेला. तर पूर्ण आता ते खूप वर्षापूर्वीच आहे, त्यामुळे ते क्लिअर दिसत नाही आहे. आता काय झालं माहिती आहे का, तुम्ही माझ्या मागे बघताय ना, तर हे जी जागा आहे ती पुण्यातील एका लोकांनी म्हणजे बाहेरच्या लोकांनी घेतलेली आहेत. तर ती जागा जो कातळ शिल्प आहे तर त्या जागेमध्ये ते गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इकडे माडांची, नारळांची लागवड आहे. खूप असा मोठा असा प्लॉट आहे, पूर्णपणे कातळ आहे आणि कातलावरती ही लागवड केलेली आहे. तर त्या तिथपासून ही जागा आहे ना काका, अशी मोठीशी जागा आहे.
हो,
आणि इवन त्या तिकडे पण बघा, तिकडे वरतीसुद्धा ही काही लागवड आहे. ते तिकडे पण अशी घरं आहेत. ही सर्व बाहेरील लोकांनी खरेदी केलेली जागा आहेत आणि तिथे आता त्यांनी घरं बांधलेली आहेत, अशी लागवड केलेली आहे. बोरखतमध्ये बघा किती घरं आहेत तरी पण?
तरी पण 90 एक आहेत.
90 घरं आहेत.
हो.
अच्छा, येऊ कधीतरी तुमच्या गावामध्ये.
हा सर या हे आपण पुरा म्हणजे 5 वाड्यांचा आमच्या म्हणजे 3 वाड्यांचा गोठा बोरखत हे सर्व हे कचरा इथे टाकायचा.
अच्छा, इकडे बघा, हे स्वच्छ सर्वेक्षणमध्ये इथे कचरा टाकण्यासाठी हे बघा, हे बघा रबर, इतर कचरा, प्लास्टिक बॉटल, इतर प्लास्टिक, पुट्टा, लोखंड मेटल, कापड आणि काच अशा प्रकारे डिवाईड केलेले आहेत सगळे. आणि इकडे हे सगळं टाकायचं आहे. टाकलेलं आहे का? हे बघा, अशा प्रकारे टाकलेलं आहे. जे प्लास्टिक बॉटल इथे टाकलेले आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे हे होतं गोठे हे गाव आणि गोठे ग्रामपंचायत. तर या ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान या योजनेअंतर्गत सहभाग नोंदवलेला आहे आणि या योजनेमध्ये सहभागी होऊन चांगल्या प्रकारे काम करत आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलंच आहे की त्यांचे आता कामाची कामकाज आहे ते चालू आहे, डेव्हलपमेंट सुरुवात केलेली आहे, ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. तेथील सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर जे जे या ग्रामपंचायतीमध्ये 4 गावांचा समावेश आहे त्या सर्व गावातील लोकांचा सहभाग, त्याचबरोबर तिथे कार्यरत असणारे ग्रामविकास अधिकारी टेमकर भाऊ, तर यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे लोकांना विश्वासात घेऊन लोकांचा सहभाग घेतलेला आहे आणि अशा प्रकारे या ग्रामपंचायतीचा विकास करण्याचा जो ध्येय ठेवलेला आहे ते नक्कीच ते यामध्ये सक्सेसफुल होतील आणि या योजनेमध्ये त्यांचा नंबर आहे तो नक्कीच येणार आहे. अशा प्रकारे त्यांचं काम आहे. तर आपण सुद्धा त्यांना याच शुभेच्छा देऊया. आपण फक्त गोठे या गावामध्येच फिरलेलो आहे, तर बाजूचे गाव आहेत बोरखत, धामणी, कलकवणे, तर या गावांमधून सुद्धा आपण जाऊ कधीतरी. अशा प्रकारे आज मला फिरताना खूप मज्जा आली. ॲक्च्युली आपण गावामध्ये गेलो तेव्हा जास्त आपल्याला कोणी लोकं भेटली नाहीत. गावामध्ये स्वच्छता होती, कुठेही असा कचरा वगैरे दिसला नाही. तर असेच आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नवनवीन गावांना भेटी देणार आहोत. तर एक मात्र इकडे मला दिसलेले आहे की इकडच्या जागा आहेत ना, ते मोठ्या प्रमाणात विकल्या जात आहेत. तर मी हे सजेस्ट करेन, जर तुम्ही आता हा व्हिडिओ पाहत असाल गोठे ग्रामपंचायत, तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की तुम्ही नक्कीच अशा प्रकारे ग्रामपंचायतमध्ये ठराव घ्यावा की आपल्याकडच्या या जागा आहेत तो विक्री बंदीचा. तर इकडे ते जागा खरेदी करून ते लागवड करतायत, कारण का इकडच्या जमिनी आहेत त्या त्यांना स्वस्त्यामध्ये मिळत आहेत, कमी किमतीमध्ये मिळत आहेत. त्यामुळे लोकं कातलाच्या जमिनी समजून विकून टाकतायत तर कमी कमी किमतीमध्ये. तर त्याचा फायदा येतो, इतर बाहेरचे लोकं पैसेवाले घेत आहेत, तर ते इकडे इन्व्हेस्टमेंट करतायत. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, नाहीतर आपण आपलं गाव समृद्ध ठिकठिकाणी बोर्ड लावू आणि गाव आपलं सुशोभीकरण करू, मात्र ते त्या गावातील जमिनी त्या कोणाच्या आहेत, त्या इतर परक्या लोकांच्या, तर ते मग काय फायदा नाही ना फक्त गाव सुशोभीकरण करून. तर हे कुठेतरी मला वाटतं या ग्रामपंचायतीला सजेस्ट करावं असं. इथे कार्यरत असणारे सरपंच, त्याचबरोबर इथे या ग्रामपंचायतीमध्ये समाविष्ट असणारी गावं, या गावातील लोकांना माझी कळकळीची विनंती आहे. तर अशा प्रकारे एखादा तुम्ही ठराव करावा आणि ग्रामपंचायत थ्रू इकडे आपल्या परिसरातील जागा विक्री बंदीचा कायदा करावा आणि इतर कुठे या जमिनी आहेत त्या आपल्याकडे राहतील आणि इतर या विकासाचा म्हणू तर तो फायदा आहे. नाहीतर अशा प्रकारे योजनेमध्ये सहभागी घेऊन फक्त गाव सुशोभीकरण करून काही फायदा नाही आहे. तर हे मला मनापासून वाटतं. तर तुम्हाला राग आला तरी चालेल, तर मग जे मला दिसलं ते मी सांगतोय. बाकी तुमचं काम एक नंबर आहे. नक्कीच तुम्हाला या योजनेमध्ये तुम्ही जे सहभागी झालात त्यामध्ये तुम्ही उत्कृष्ट असे काम करताय, त्यामध्ये तुम्हाला जे बक्षीस आहे ते नक्की मिळणारच आहे असं मला वाटतं. तर यासाठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. आणखी मला असं वाटतं की फक्त जागा विक्री बंदीचा फक्त नियम किंवा ठराव करून चालणार नाही, तर त्याचबरोबर ग्रामपंचायतीने लोकांना लागवड म्हणजे झाडांची लागवड करण्यासाठी प्रवृत्त करावे. त्यांना त्याबाबत माहिती देऊन लोकांना त्यांच्या जमिनी आहे त्या जमिनीमध्ये लागवड करून त्यापासून कशाप्रकारे उत्पन्न वाढवता येईल यासाठी प्रोत्साहन द्यावं असं मला वाटतं. तर हे काम गोठे ग्रामपंचायत नक्कीच करेल आणि अशा प्रकारे जे आपले आजूबाजूचा परिसर आहे तो आपल्याच ताब्यामध्ये राहील. तर जमिनी पडीक न ठेवता त्यामध्ये लोकांनी लागवड करावी आणि त्यापासून लोकांना गावामध्ये जे त्यांचं उत्पन्न आहे शेतीतून मिळणारं, तर या जमिनीतून पडीक जमिनीतून मिळणारं उत्पन्न आहे ते वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असं मला वाटतं. नाहीतर फक्त जमीन विक्री बंदीचा कायदा करून चालणार नाही, नाहीतर त्या जमिनी तशाच ठेवून काय फायदा, तर लागवड होणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ज्या बागायती आता इतर लोकांच्या दिसत आहेत, बाहेरील लोकांच्या दिसत आहेत, तर त्या बागायती आपल्या या गावातीलच लोकांच्या असाव्यात असं मला मनापासून वाटतं. तर नक्कीच यावरती ग्रामपंचायतीने ठराव करावा आणि लोकांना लागवडीसाठी प्रोत्साहन करावं. तर गोठे या शाळेमध्ये गेल्यानंतरला तिथे उपस्थित असणारे मराठे सर, तर त्यांच्याबरोबर खूप वेळ बोलत होतो. खूप त्यांनी त्यांच्या उपक्रमांची माहिती दिली. त्याचबरोबर त्या शाळेतील विद्यार्थिनी आहे, तिचं इस्रो नासासाठी सिलेक्शन झालेलं आहे. ते आता तालुका लेवलला परीक्षा असणार आहे, त्यामध्ये तिचं सिलेक्शन झालं तर ती इस्रो नासासाठी भेटीसाठी त्यांना संधी मिळणार आहे. तर नक्कीच तिलासुद्धा त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतरला ग्रामपंचायतमध्ये जे ग्रामविकास अधिकारी टेमकर भाऊ, त्याचबरोबर तिथे सरपंच, उपसरपंच, इतर तिथे उपस्थित कमिटी, तर त्यांनीसुद्धा खूप छान प्रकारे सहकार्य केलं. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतरला गोठे बोधवाडी या ठिकाणी चिंचगर या गावातील ज्या ताई आहेत त्या तिकडे दिलेल्या आहेत, तर त्यांनीसुद्धा मला तिथे बोलावून चहा बिस्किट दिला. तर खरंच या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. खूप छान माणसं भेटली, छान वाटलं. चला मंडळी, हे होतं असं गोठे हे गाव. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन गावामध्ये नवीन लोकांसोबत नवीन काहीतरी पाहण्यासाठी. चला तर पुन्हा भेटू. तर मंडळी, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.